या ठिकाणी सात गाड्या उत्तीर्ण एक सामन्यातली गाडी अशा आठ गाड्या या ठिकाणी हार्दिका अभिनंदन आणि आजच्या मैदानातला निकाल ऐका आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला उत्तेजनाथ क्रमांक आजच्या मैदानातील उत्तेजनाथ क्रमांक तास क्रमांक सात वर नोडली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी गुवा ही गाडी हो, पात्र झाली सुंदर अशी गाडी पळाली श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघवाडी शरद लाड बंडा ड्रायव्हर उदय वाघ वाघवाडीकरांचा रुमा आणि त्याच्या जोडीला पळाला जगदीश बापू शिंदे उर्वेद यवाज आणि बापूशी आंबेकर वडखे आणि ओंकार मिश्राचा काळीच पिस्टन पळाला आणि सुंदर अशी गाडी सातव्या क्रमांकासाठी पात्र केली आप्पा ड्रायव्हर कारुंडीकरांनी त्या आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मान दुसरी उत्तेजार्थ क्रमांकाची गाडी तास क्रमांक सावंदी गाडी कुमारी स्वरांजली पवार ही गाडी दुसरी उत्तेजनासाठी पात्र झाली दुसरी उत्तेजनार्थ गाडी कुमारी स्वरांजली पवार अक्कुड्यावर अपशिंग अमोल दाजी आसाम श्याम कदम वैभव कदम विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्याच्या दोडीला पळाला बबलू साईब जगदाळे संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम आणि अशी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र ठरली सुंदर असं आज या ठिकाणी पिझोर बाबा देशमुख यांच्या निमित्त आयोजित केलेलं आजचं भव्य आणि दिव्य अस मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या आणि चौथ्या क्रमांका दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली त्या दोन्ही गाड्यांना चार आणि पाच सामना घोषित केलाय तास क्रमांक एक नवली गाडी यशवंतरामबाब जोशी अंबरनाथ वाठेगाव आणि तास क्रमांक दोन नवली गाडी कुमारी वैष्णवी मोहन मध्ये एम एम ग्रुप पेट नाका आणि विगर या दोन्ही गाड्यांना चार आणि पाच सामना घोषित केला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक वरती यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ दादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल आणि त्याच्या श्रीराम पालवे राजा यांचा आणि गाडीचा ड्रायव्हर होता अमर ड्रायव्हर ओंडकर त्या आजच्या या मैदानातील चार आणि पाच नंबर साठी सामन्यासाठी पात्र ठरले आणि दुसरी गाडी सामन्यातील चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी सातव्या सेने दोन गाड्यांना सामना झाला आणि दोघांचा संगण मजा आणि गाडी फायनल गाडी फायनलला पळाली तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी कुमारी वैष्णवी मोहन एम ग्रुप एमगुपेठकरांचा राजा आणि त्याच्या वेळीला पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई गाडीचा लावला होता खुडापसिंग खर आणि दुसरी गाडी श्री तुषार घोरपडे दादा सरकार आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके विर यांचा घरचा साथ पळाला पक्ष आणि अर्जुन शिलारी आजच्या या मैदानातील चार आणि पाच नंबर साठी मानकरी आदरणीय बाबा देशमुख यांच्या वारसा निमित्त आयोजित केला भव्यस पृथ्वीराज पंचवीस आजच्या मैदानातील तीन आणि दोन नंबर साठी या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली त्या या ठिकाणी दोन्ही गाड्यांना सामना निकाल घोषित केला ती तास क्रमांक चार उनली गाडी प्रजित पाटील कापूस केर आणि अभिपर पठान शार्दुल बाजी तळेगाव त्याचबरोबर दुसरी गाडे श्री सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सोळासागर तुपे रेप्रे बुद्रुक साईराज खेरप्पा कालगाव शाळगाव आजच्या मद्यातील दोन आणि तीन साठी या ठिकाणी दोन्ही गाड्यांना निकाल सामना घोषित केला या ठिकाणी पृथ्वीराज केसरी सोन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि दोन गाड्यांमध्ये या ठिकाणी अठ्या थ्री लढत झाली दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक चार वरती माननीय प्रदीप नाना कापूसखेड हबी पठान शाखीर पठान शार्दूल बाजी तळेगाव यांचा घरचा साज पळाला राजा आणि सम्राट आणि सुंदर अशी गाडी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी पाहत गेली शाखी डायवर तळेगाव आणि दुसरी गाडी पळाली तास क्रमांक पाच वरती श्री सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सागर तुपे रिट्रे बुद्रुक किरणापा कालगाव उत्तम सेठ गवडे दैवाली बदलापूर यांचा रॅणा आणि त्याच्या डोळीला पळाला नवीन खरेदी पळाली सरपंच अण्णा पाचवाड यांचा जलवा आणि सुंदर अशी गाडी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली पहिल्यावर वाटेगावकरांनी त्या आजच्या या मैदानातील दोन आणि तीन नंबरचे मानखरी पृथ्वीराज बाबा देशमुख यांचं वारसा निमित्त आयोजित केलं आज दुपारी दुदंडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील पृथ्वीराज केसरी दोन हजार पंचवीस चा मानकरी ज्या आज बैलाच्या बारक्या मालकाचा वाढदिवस आहे त्याला या ठिकाणी आपल्या बैलानं बारक्या मालकाला या ठिकाणी एक नंबर करून भला मोठ्या या ठिकाणी शुभेच्छा दिल्या ती तास क्रमांक तीन वरून हल्ली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न इंजिनियर भक्ती विशाल सेठ सावंत उमेश्वर हरपळे मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर दुदंडी फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी बळाला श्री भद्रा मारुती प्रसन्न इंजिनियर भक्ती विशाल सेठ सावंत दुदंडी उमेश शेठ अरपणी मनोहर चव्हाण दुदंडी फुरसुंगी यांच्या नावावरती नसी आज बारख्या मालकाचा वाढदिवस कियांश अमर जगताप याच्या वाढदिवसानिमित्त चिख्याकडून मोठं बक्षीस या ठिकाणी मोठं गिफ्ट मिळालं अजित सेट जगताप अमरसेप कारुंडे तामकडेकरांचा चिख्या आणि त्याच्या गोळीला पडाला भद्रा मारुती प्रसन्न मनोहर सेट चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा लखन फळाला आणि एक नंबरसाठी गाडी पात्र केली अखिल ड्रायव्हर तामखडा बारामती करावी विजय गाडी मालकांचं चालकांचं सर्व प्रेक्षक वर्गांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद आहे